दिवाळीक जर फराळ करूचो लागता ना, तर सगळं सामान मी आणलेलं असे. अरे, पण वेलची रावली आणूची.
अगे, येलचीच आणूची रवली आहे ना, मी घेऊन येऊ?
अरे, वेलची किती महाग हा माहिती आहे तुका? नाही कळायची, रावन दे.
अगे, डीमार्ट मध्ये ना स्वस्त मिळता सगळा. एलची आणू का आपण डीमार्ट मध्ये जाऊया?
चल मग. ह्या घेऊया, ह्या एक घेऊया, ह्या पण घेतय, दिवे पण घेतय, झाडू पण होईया, एक साबण पण घेतय, लोणचं घेऊया, एक थंडा घेते.
अरे, येलची घेऊची रवली आहे ना, येलची घेतलंस?
थांब जरा, मी वेलची घेतलेत ना, बाकी सगळं घेतलंय. थांब जरा, बघते कुठे दिसत नाही. हा, मिळाली मिळाली, बघ, ही बघ.
Amazing!